नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 25 जुलै नंतर आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार की मग घटणार? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 25 जुलै नंतर आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 25 जुलै नंतर संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर 25 जुलै नंतर आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार की मग घटणार? बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी सध्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात काय चालू आहे, कुठे आहे कमी दाबाचा पट्टा आणि याचा काय होणार राज्याच्या असणाऱ्या पावसावरती परिणाम समजून घेऊयात. जर आपण बंगालच्या उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा हा आता ईशान्य दिशेकडे सरकत आहे, त्यामुळे पाऊस सुद्धा आपल्या असणाऱ्या राज्यातून हळूहळू कमी होणार आणि तो मध्य भारताकडे प्रथम वाढणार आणि त्यानंतर आपल्याला उत्तर आणि त्यानंतर पूर्व, म्हणजे आपण जर बघितलं तर उत्तर भारत, मध्य भारत, पूर्व भारत आणि ईशान्य भारताकडे पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. आता तिकडं पाऊस वाढणार म्हणलं मग आपल्या राज्यामध्ये काय होणार, तर लक्षात घ्या 23, 24, 25 जुलै पर्यंत राज्यामध्ये पाऊस कायम राहणार.
पण 25 जुलै नंतर अरबी समुद्रातील असणारा कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकणार आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा ईशान्येकडे सरकणार. यामुळे आपल्या राज्याला जे ढग यायला पाहिजे ते येणार नाहीत. आणि लक्षात घ्या, यामुळं आपल्याला 25 जुलै पासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमी होताना दिसणार आहे. आणि लक्षात घ्या की 25 जुलै नंतर जो पाऊस कमी होणार आहे तो प्रत्येक विभागातून कमी होणार आहे. कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडत राहील, पण याची तीव्रता कमी होईल. आणि आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र, त्याबरोबर मराठवाडा आणि खानदेशामध्ये पाऊस हा कमी होणारच आहे. मग पुन्हा पाऊस कधी सुरू होणार या प्रश्नाचं उत्तर आहे की पुन्हा 29-30 जुलै पासून पाऊस सुरू होण्यासाठी पोषक वातावरण पुन्हा निर्माण होणार आहे. या जर सर्व गोष्टींचा विचार केला तर 25 जुलै पासून ते 28-29 जुलै पर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर सर्व विभागामध्ये कमी होणार. अशा परिस्थितीमध्ये शेतातील कामे म्हणजे खुरपणी असू द्या, कोळपणी असू द्या, पाळी घालणं असू द्या, अथवा तुम्ही त्या ठिकाणी फवारणी राहिली असेल तर करून घ्या, कारण पुन्हा एकदा 29-30 पासून चांगला पाऊस दिसत आहे. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जरूर याला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.